नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव उमेश वसंत कापडणीस, मु तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट टेंबे खालचे. मी दोन हजार दोनपासून डाळिंब लागवड केलेली होती. त्यानंतर मी पाच ते सहा वर्षापर्यंत डाळिंब बाग काढला. त्यानंतर तेल्या वगैरे, तेल्या बुरशी झाली, परत आपलं थ्रिप्स, मवा हे कंट्रोल नव्हते होत, जास्त करून मर रोग ह्याला मी कंटाळून डाळिंब बाग काढून टाकला होता. साधारण मी तो डाळिंब बाग दोन हजार नऊमध्ये मी काढला तो. त्याच्यानंतर मग मला तीन चार वर्षापूर्वी BTGore सरांचं बाहेरून माहिती पडल्यानंतर मी बाग लागवड केली. लागवड केल्यानंतर मी आता आंबे बहारमध्ये सेशन केलेले. डाळिंबात कसं आहे, डाळिंबामध्ये पैसे भरपूर भेटतात, कमी खर्चात जास्त भेटतात. आता BTGore सरांची कॉन्टॅक्ट झाल्यामुळे लवकर सेटिंग झाला, माल पण स्ट्रॉंग आणि गाठ पण चांगली आहे, मनासारखी गाठ आहे. सरांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला अतिशय आनंद वाटतो शेती करताना. आणि जे पण सेशन होतं ते कसं आहे, टायमावर होतं. आज आपल्याला हे काम करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते आधीच एक महिना आधीच कळतं की आपल्याला हे तीन महिने काय काम करायचं आहे. सर त्या सेशनमुळे मी खूप आनंदित आहे आणि चांगले कामं पण होत आहे. सरांची जी पण माहिती आहे ती मला सगळं यूट्यूबनुसार मला माहिती झालेली आहे सर. तर मी बेड घातले सरांचं बघून बघून, म्हणजे मला जे यूट्यूबमध्ये सांगितलं गेलेले त्यानुसार मी बेड वगैरे घातलेले होते. सरांशी बोलण्याच्या आधी किंवा सेशन करण्याच्या आधी सगळे रेड व बेड वगैरे क्लिअर केलेले होते. त्यानंतर आळवणी करणं, झाडांना पाणी टाकणं, मर रोगवरती सगळ्या गोष्टी ते मी आधीच करत होतो. मग सेशनमध्ये जे सरांनी सांगितलं ते एक महिना आधीच मी करत करत होतो ॲक्च्युली, कारण की मला यूट्यूबवरूनच सर्च करून मी काही तुमच्याशी बोलून आणि करत होतो सर. तर त्यानुसार मला खूप बेनिफिट आणि झाडाकडं बघून मला आनंद वाटतो की मी सक्सेस करतोय बाग बुवा असं. सरांचं आंबे बहाराचं मला सेशन बाहेरून कळाल्यानंतर मी सेशन केलं पूर्ण. पहिला सेशनला मला सरांनी जे जे सांगितलेलं, उदाहरण पानगळीला कोणतं औषध घ्यायचं, खालून भेसळ डोस कोणता भरायचा किंवा आता फुल निघण्यासाठी काय करायचं, सगळं स सरांचं जे सेशन होतं पहिलं सेशन, त्यानुसार मी फुल फुलावरचा स्प्रे किंवा भेसळ डोस झाला किंवा बुडांवर कोणती आळवणी करायची हे सरांनी सांगितल्यानुसार मी ते करत आलो. परत रेस्ट पिरियडमध्ये जे सांगितलं ते पण करत आलो. परत हे मल्चिंग कशी करायची ते पण करत आलो. दुसऱ्या सेशनला सरांनी सांगितल्यानुसार फुल कसं ग्रोथमध्ये निघायला पाहिजे आपलं, गाठ कशी सेट झाली पाहिजे, गाठची अवस्था कशी पाहिजे, त्यानुसार जे जे सरांनी सांगितलं दुसऱ्या सेशनला ते मी करत करत इथपर्यंत आलो. आणि आता सतरा तारखेला सरांचं जे जे फळ अवस्था आहे ते जे सेशन होणार आहे सतरा तारखेचं, आता इथून पुढं ते सर मला नियोजन सांगतील, मी त्या हिशोबाने करणार आहे अजून. आणि हे एवढं जे दोन तीन सेशन झाले सरांच्या, त्या हिशोबानुसार मी आनंदित आहे. मला माझ्या झाडाकडनं फक्त अवघं फक्त दहा ते बारा किलोची अपेक्षा होती, पण माझ्या प्लसमध्ये आला तो सतरा अठरा किलो निघल ही माझी अपेक्षा आहे.
सरांनी जसं सांगितलं की बुवा खाली गवत वगैरे काढायचं नाही, तर मी अजून गवत वगैरे कुठं काढलेलं नाही, कारण की जमिनीतून जे बॅक्टेरिया बॅसिल किंवा जे फंगीसाईड निघून झाडांना त्रास देतं, त्याचं उदाहरण म्हणजे आपल्याला झाडावर नंतर आढळतं. ते कसं असतं की झाडांना प्लेग येणे किंवा तण काढल्यानंतर झाडाला तेलासुद्धा त्रास देतो. जर तण निंदून घेतलं तर सरांनी सांगितल्याबरोबर कटिंग करायची, तर मी अजून तणाची कटिंग वगैरे केली नाही, पण अवघा एवढा एक पंधरा वीस दिवसांनी कटिंग करायची, असं या हिशोबाने मी सरांच्या सांगितल्यानुसार सगळ्या गोष्टी करतो. सरांनी सांगितलेल्याप्रमाणे ज्या ज्या स्लऱ्या दिलेल्या आहेत, आयव्हिन्या झाली, I N I एची स्लरी झाली ती आहे, परत आपण शे जीवामृत केलेले आहे सर. सरांनी जे जे इथं सांगितलेले त्यानुसार मी बागेला सगळ्या स्लऱ्या चालू आहे. परत आयव्हिना माझी सात दिवसांनी सात लिटर कंटिन्यू चालू आहे सर आजपर्यंत. जसं बागेला पानगळ केली त्या हिशोबानंतर पहिलं पत्ती पत्ती निघाल्यानंतर माझी आयव्हिना कंटिन्यू चालू आहे सात दिवसानंतर सात लिटर. सगळ्या स्लऱ्या चालू आहे माझ्या, सरांनी सांगितल्यानुसार सर्व स्लऱ्या चालू आहे. सर्व मी तरी सर्व बांधवांना सांगू शकतो, शेतकरी बांधवांना, की सर्वांनी BTGore प्रशिक्षण करावं. ते केल्यानुसार आता हे बदलतं वातावरण, उन्हाळ्यामध्ये पाणी पडणं किंवा हे थंडी वाढणं, त्याच्यात सेटिंग व्हायला प्रॉब्लेम, फळांना त्रास होतो, झाडाला त्रास होतो. त्याच्यामुळे मी तरी म्हणतो सर्व शेतकरी बांधवांनी आवर्जून सरांचं हे केलंच गेलं पाहिजे, सेशन केलंच गेलं पाहिजे. सरांशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही शंभर टक्का प्रशिक्षणाचा भाग घ्याच, माझी इच्छा आहे मनापासून.